नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोळा जुलै जागतिक सर्प दिवस. साप म्हटलं की आपल्या मनात एक भावना येते, ती भावना असते भीतीची. व या भीतीपोटी अनेक वेळा सापांना मारलं जातं. तर याच सापांविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, मला सर्वप्रथम हे सांगा की आपल्या मावळ तालुक्यामध्ये एकूण सापाच्या किती प्रजाती पाहायला मिळतात व त्यातल्या विषारी प्रजाती किती आहेत, बिनविषारी किती आहेत?
मावळ तालुक्यामध्ये आपल्या पस्तीस ते चाळीस सर्प आढळून येतात. त्यापैकी विषारी पाच ते सहा आहेत. प्रामुख्याने मिळणारे नाग, मण्यार, घोणस, फुरसं, चापड्या हे आपल्या मावळ तालुक्यात सापडतात. एक पवळा म्हणून कोरल स्नेक पण आहे, तो पण आपल्याकडं आढळून येतो, पण क्वचित सापडला जातो.
बरं, आता याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की पाच ते सहाच प्रजाती फक्त विषारी आहेत, बाकी बिनविषारी. पण मग असं काही खूण असते का की विषारी आणि बिनविषारी असं साप आपण ओळखू शकतो का?
हो, प्रत्येक साप ओळखण्याची वेगवेगळी खूण आहे. प्रत्येक सापाची आयडेंटिफिकेशन जी वेगळी आहे की काही साप नाग फणे काढतो, मण्यार हा रात्रीचा रात्रीचा बाहेर पडतो, त्याच्यावरती गोल गोल रिंग्स असतात, घोणस असते, घोणसवरती शंकरपाळ्यासारखी डिझाईन असते शिपा डोक्यापासून तर शेपटीपर्यंत. फुरसं पण त्या टाईप छोटं असतं. आणि चापड्या जो साप आहे, चापड्या हा झाडावरती असणारा साप आहे, तो पण विषारी. आणि पवळा एकदम छोटा सुतळीसारखा असतो, एक फुटापर्यंत, त्याच्या डोक्यावरती काळा असा छोटा पट्टा असतो आणि शेपटीवरती दोन स्पॉट असतात. आणि तो शे ज्या टायमाला चिडतो त्या टायमाला त्याची शेपूट गोल करतो आणि भगव्या रंगाची दिसते. हे ओळखण्याची खूण आहे.
बरं, मग आता आपल्याकडे पाहिलं जातं की साप पाहिल्यानंतर त्याला मारायला लोक धावतात, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
साप जर दिसला तर कुणी त्याला मारू नये. साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे. साप जर आपल्याकडून नष्ट झाले तर आपले नुकसान भरपूर होणार, अन्नधान्याचे नुकसान होणार, वाहनांची, गाड्यांची, घरातल्या फर्निचरची बऱ्याच ठिकाणी नुकसान होत असती. साप कुणीही मारू नये. साप दिसल्यास जवळच्या सर्पमित्र किंवा वन वनविभागाला कळवावे.
आता मी ऐकलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी आपण बातम्यांमध्ये वगैरे पाहत असतो की सापांची तस्करी केली जाते, तर हा विषय नेमका काय आहे, याविषयी आपण काही सांगू शकाल का?
सापाची तस्करी केली जाते असं म्हणतात, पण ते काही खरं नसतं. फक्त एक बाबा लोकांची अंधश्रद्धा आहे की हे झालं की ते फक्त लोक ह्याचं त्याला त्याचं याला सांगत असतं की आपल्याला एखादं मांडूळ भेटलं तर मांडूळातून पैसे पैसे भेटतील, एवढ्या किलोचं पाहिजे तेवढ्या किलोचं, पण ते शक्य नाही. ते खरं सगळं खोटं आहे, कारण की याची खरेदीदार खरेच कोण नसतं. मागच्या वेळेस पण एका मुंबईतल्या एका रिक्षावाल्याने स्वतःचं घर विकून एक मांडूळ विकत घेतलं आणि विकायला गेलं त्याला फॉरेस्ट डिपार्टमेंट पकडलं, त्याला जेलमध्ये बसावं लागलं. आयुष्यभर त्याचं घर पण गेलं आणि तो जेलमध्ये बसून राहिला. आणि दुसरी गोष्ट बाबा, सापाच्या कातडीची तस्करी केली जाते असेही म्हणले जातात. मागच्या वेळेस एक एका ठिकाणी कंपनीमध्ये एका सिक्युरिटी गार्डने एक अजगर मारला होता, त्याचे कातडे काढलं होतं, त्याला जाळून तर तेलही काढलं होतं, त्याच्यावरती आपण रितसर गुन्हा दाखल केला होता.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये कायद्यामध्ये तरतूद आहे. जर तुम्ही सापांची तस्करी हा शब्द इथं घेणं योग्य नाही होणार. जर सापाची वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही त्याला पकडताय, मारताय तर तुमच्यावरती गुन्हाही दाखल होऊ शकतो. अजून एक मला विचारायचं आहे की आपल्या मावळामध्ये बरेचसे शेतकरी आहेत आणि शेती काम करत असताना अशा दुर्घटना घडत असतात. मागेही एक घटना घडलेली. तर सर्पदंश झाल्यानंतर सगळ्यात पहिली खबरदारी काय घ्यायची?
सर्पदंश झाल्यावरती सर्वात पहिले खबरदार की जो पेश ज्याला सर्पदंश होतो त्याचे शरीर एकदम शांत, म्हणजे त्याला शांत बसून ठेवणे, धावपळ करू नये, त्याला पळू नये कुठेही, त्याला दवाखान्यात घेऊन जाणे सगळ्यात प्रथम हे. आणि साप जर बिनविषारी जर आपल्याला माहिती असेल, जर बिनविषारी साप चालू आहे तर टीटीचं इंजेक्शन घेतलं तरी चालतं, पण जर साप आपल्याला कुठलाच माहीत नाही तर त्याला प्रथम दवाखान्यात घेऊन जाणे.
सर्पदंश झाल्यानंतर सर्वप्रथम दवाखान्यात नेणं हा प्रामुख्याने उपाय करावा, कारण बऱ्याच ठिकाणी अंधश्रद्धेपोटी काही झाडपाल्याचं वगैरे औषध केलं जातं, तर तसं कुठल्याही प्रकारचं औषध पाणी न करता त्याला प्रथमतः दवाखान्यात घेऊन जाणं योग्य राहील. तर आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून आज जागतिक सर्प दिनानिमित्त तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
की साप कुणीही मारू नये, साप मारणे हा कायद्याने गुन्हा आहे व साप दिसल्यास सर्पमित्रांना फोन करा की कुठे साप निघाला आहे. साप जर खरंच घरामध्ये किंवा एखाद्या चांगल्या ठिकाणी साप असेल तरच कॉल करावे. काही लोक काही रस्त्याने जाताना पण फोन करतात की साप इथून गेलेला आहे, तो माणूस कंपनीत गेलेला असून फोन करसारखा असतं की मी साप बघितला. असे कुणी सर्पमित्रांना फोन करून त्रास पण देऊ नये.
साप दिसल्यानंतर सर्पमित्रांना फोन अवश्य करा, परंतु रस्त्याने जाता येताना जर साप दिसला तर त्यांना फोन करून साप दिसला फक्त एवढी त्रुटक माहिती देऊ नये असं सर्पमित्र आपल्या बरोबर आहेत निलेश गराडे यांनी सांगितलेलं आहे. तर गराडे सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
मी निलेश संपतराव गराडे, संस्थापक वन्यजीव रक्षक मावळ संस्था, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन सदस्य, आपदा मित्र पुणे, तळेगाव दाभाडे वृक्ष प्राधिकरण समिती सदस्य, तळेगाव दाभाडे रुग्ण कल्याण समिती सदस्य, सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सदस्य, शिव शिवदुर्ग मित्र लोणावळा सदस्य, हे सर्वांच्या वतीने आपल्याला जागतिक सर्प दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.